भाजप प्रदेश कार्यालयात आज दिवसभर चिंतन बैठक चालणार आहे. सकाळी 10 वाजता भाजप प्रदेश कार्यालयात कोर कमिटीच्या बैठकीला सुरुवात होणार आहे. प्रभारी भूपेंद्र यादव, सहप्रभारी अश्विनी वैष्णव आढावा घेणार आहेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, mumbai भाजप अध्यक्ष आशिष शेलार हे सर्व नेते उपस्थित राहणार आहेत.
अश्विनी वैष्णवजी हे सुद्धा बैठकीला येत आहे. या बैठकीतनं आमचा कोर ग्रुपची बैठक आहे. आमचे 21 लोकांचा जो कोर ग्रुप आहे त्याची बैठक आहे. लगेचच मग निवडणूक व्यवस्थापन समितीची बैठक आहे आणि यातनं मग महाराष्ट्राच्या निवडणुकीला समोर कसं जायचं याची भूमिका ठरणार आहे. 14 तारखेला पुण्यामध्ये आमची विस्तृत राष्ट्रीय राज्याची कार्यकारिणी आहे. 4-4.5 हजार प्रतिनिधी त्या कार्यकारिणीला उपस्थित राहणार आहे आणि माननीय अमित भाईंना आम्ही वेळ मागितलेला आहे, त्यांनी येण्याचं मान्य केलं आहे. 14 तारखेला पुण्यामध्ये राज्याची विस्तृत कार्यकारिणी होईल आणि त्यामधून सुद्धा आम्ही निवडणुकीच्या कार्यक्रमाबद्दल चर्चा करू.
Zee 24 Taas.